देवमाणूसमधला अध्याय 3 जानेवारी भागामध्ये गोपाळ लालीसाठी औषध आणायला गेलेला असतो. लाली म्हणते, आता जीव गेल्यावर हा माणूस औषध आणणार आहे की काय माहिती, पण आता थोड्याच दिवस हे आर्याला संपवलं की झालं. पण गोपाळ आणि आर्या भेटतात आणि दोघं एकमेकाला मिठी मारतात. गोपाळ येत नाही म्हणून लालीला काही राहवत नाही आणि ती बघायला जाते तर भर रस्त्यात आर्या आणि गोपाळ एकमेकाच्या मिठीत असतात आणि गोपाळ म्हणत असतो, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, कुणाला कळणार आहे? आर्या म्हणते, गोपाळजी तुम्हाला कळते का, ही गोष्ट फार दिवस लपून राहू शकत नाही. लाली लपून बघतही असते आणि ऐकतही असते. मनात म्हणते, कुठली गोष्ट, असं काय घडलंय यांना लपून ठेवावं लागतंय? आता आर्या पोटाला हात लावत म्हणते, अहो हे लगेच कळतं लोकांना. गोपाळ म्हणतो, जोपर्यंत आपण स्वतःहून लोकांना सांगत नाही तोपर्यंत कळणार नाही की माझी आर्या प्रेग्नंट आहे. हे ऐकल्यानंतर लालीचे होशच उडतात. ती म्हणते, आर्या प्रेग्नंट म्हणजे यांच्यापासून आर्याला दिवस गेले तर. आता लाली घरी जाते आणि अंगणामध्ये डोक्यावर बादलीवर पाणी ओतते आणि त्यामुळे सगळं लाल पाणी वाहत असतं. आता ती आत जात असते तेव्हा रंजी म्हणते, बघितले का पायाचे ठसे, घे आता आली पिढा घरामध्ये. कारण लालीच्या पायाचे ठसे सगळे लाल उमटलेले असतात. आता लाल पाणी आणि लाल पायाचे ठसे याचा अर्थ काय? आर्याचा खूनबीन झाला की काय? नक्की काय घडलं? चला तर बघूया. तर रंजी सारखी आर्याची वाट बघत असते आणि म्हणते, ही पोरगी अजून कशी नाही आली? फुलाबाई म्हणते, अगं रंजे तुझं काय काम आहे तिच्याकडं? रंजी म्हणते, फुलाताई बघ ना, ही अजून आली कशी नाही? आप्पा म्हणतात, तुझं काय गठुडं पुरलं की काय तिच्याजवळ, एवढ्या आतुरतेने वाट बघते तिची. रंजी म्हणते, गठुडंच आहे अहो, ती जर आपल्या गळ्याला लागली ना तरच तो जामकर आपल्या हाती येईल आणि जर तिने त्या जामकरला अपघाताचा कागद द्यायला सांगितला तर नक्कीच देईल तो. आपल्याला डोक्याने विचार करावा लागणार आहे. तेवढ्यात आर्या येते आणि डोकायला लागते. रंजी म्हणते, अगं बाई आली का तू? जा चप्पल काढून ये, आपण नाश्ता करूया. आर्या म्हणते, गोपाळजी कुठे? रंजी म्हणते, काय गं, तो कशाला हवा आहे तुला? हसून म्हणते, नाही म्हणजे आजकाल तुझं गोपाळकडं जरा जास्तच काम असतंय. आर्या म्हणते, अहो खरंच असं काहीच नाही आहे, आता त्यांच्याकडं खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज बोलवा ना त्यांना. फुला म्हणते, अगं तो दुकानावर गेला आहे, काही अर्जंट काम होतं का? आर्या म्हणते, बरं बघते मी. फुलाबाई म्हणते, थांब जरा, आता तू कुठं बी जायचं नाही, जामकर साहेबांनी तुझी जबाबदारी आमच्यावर सोपवलेली आहे. आर्या म्हणते, नाही बरोबर आहे तुमचं, मी 5च मिनटात जाऊन येते. रंजी म्हणते, ए पुरी तुला दुकानावरच जायचं ना, मी येते ना तुझ्या संग, म्हणजे तुला कसलं टेन्शनच राहणार नाही का हो? आप्पा म्हणतात, हां हां तुझा हिच्याबरोबर, म्हणजे काय आहे ना, तुझा भाऊ माझ्या डोक्याला ताप देणार नाही.
चल चल मी येते. अहो जाऊन येते हा. इकडे लाली खूप नाटक करत असते आणि गोपाळा काय जाऊ देत नाही आणि म्हणते, अहो मला अजिबात बरं वाटत नाही आणि आजच्या रात्री या मुकुट्यांची रंगरंगोटी झालीच पाहिजे, नाहीतर उगाचच आपल्यावर संकट येईल. म्हणून म्हणते, तुम्ही थांबून करताल नाही कामं? देवीसिंग मनात म्हणतो, ती आर्या तिकडे वाड्यावर आली असेल, तिच्याबरोबर चांगली मजा करता आली असती तर ही लाली. तेवढ्यात लाली म्हणते, अहो काय विचार करताय? तो म्हणतो काहीच नाही. ती आता कणायला लागते. गोपाळ म्हणतो, लालीजी तुम्हाला जरा जास्तच त्रास होतोय वाटतं. तो तिच्या डोक्याला हात लावत म्हणतो, अहो तुम्हाला किती ताप आलाय, तुमचं अंग किती गरम झालंय. लाली मनात म्हणते, हा माणूस किती नाटकी आहे. मी एकपट नाटक करते, हा माणूस डबल नाटक करतोय. मला ताप आलेला नसून हा म्हणतोय किती ताप आलाय. ती आता देवीसिंगला म्हणते, अहो मला ताप नाही आलाय, कणकण आली आहे. तो म्हणतो, अहो चला आपण जाऊया. ती म्हणते, असं कसं जाता येईल, हे काम पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला नाही जाता येणार. तो म्हणतो, हां मग मी जातो, मेडिकलला जातो आणि पटकन गोळ्या घेऊन येतो. ती म्हणते, अहो नको ना. तो म्हणतो, अहो मी पटकन आलो, थांबा. ती म्हणते, अहो पण गोपाळ काय ऐकत नाही. ती म्हणते, इथं मला एकटीला सोडून आर्याला भेटायची तुमची जी काय धडपड चालू आहे ती मला बरोबर कळते. आता आर्या गोपाळच्या दुकानासमोर जाते. तेवढ्यात मंग्या पळत येतो आणि म्हणतो, आर्याताई काय डाउनलोडिंग? आर्या म्हणते, गोपाळजी भेटले का? तो म्हणतो, होय रोजच भेटतात. ती म्हणते, नाही आज भेटले का? तो म्हणतो, नाही आज नाही भेटला, पण ते लकीला विचारा. आर्या म्हणते, लकी दादा. लकी म्हणतो, बोला कोणता चहा देऊ? आर्या म्हणते, गोपाळजी. तो रागात म्हणतो, तो नाही भेटत इथं. ती म्हणते, नाही म्हणजे तुम्हाला दिसले का? तो म्हणतो, नाही. आता आर्या पुन्हा शोधायला जाते. आता ती मंदिरात जाते आणि गुरुजींना म्हणते, गुरुजी गोपाळजी आले का इकडे? गुरुजी म्हणतात, हो तिकडे आहे तळघरात. आर्या म्हणते, thank you आणि आनंदात पळते. तेव्हा लाली म्हणत असते, माझा नवरा नक्की त्या आर्याला भेटायला गेला असणार. बघत म्हणते, ही आर्या का इकडं आली? तिकडे तोंड करून उभी राहते. आर्या म्हणते, लालीताई. लाली म्हणते, आर्याताई तुम्ही इथं? आर्या म्हणते, हो तुम्हालाच भेटायला आले होते, खूप दिवस झाले तुम्ही भेटल्याच नाही. पण लालीताई गोपाळजी. लाली म्हणते, काय गोपाळजी गोपाळजी, अहो कधीतरी आमच्याशी पण बोला, बसा. आर्या नको नको करत असते, पण लाली तिला बळजबरीने बसवते आणि म्हणते, आर्याताई खरंच मला तुमचीसारखी मैत्रीण मिळाली, मी खूप भाग्यवान आहे. आर्या म्हणते, तुमचं काम कसं चाललं? आता लाली पटकन मुखवटा तिच्यासमोर पकडते. ते बघून आर्या एकदम किंचाळते आणि बेशुद्ध होते.
लाली म्हणते, अरे वा, चांगला चान्स आला. आता ती पटकन दार लावते. आर्याजवळ जाते, ओढणी बघत म्हणते, आजच तुझा शेवट होणार. आणि ओढणी तिच्या गळ्याला आवळायला लागते. पण तेवढ्यात दार वाजतं. आर्या म्हणते, ही पुन्हा एकदा वाचली, ही सतत सतत का वाचत असल? आणि बघते तर आर्या पण शुद्धीवर येते. ती आता दार उघडते. गुरुजी म्हणतात, झालं का तुमचं काम? आर्याला बघत म्हणतो, यांना काय झालं? लाली म्हणते, अहो हा मुखवटा. ते याला घाबरल्या. गुरुजी म्हणतात, हो, याला तर कुणी पण घाबरल. तेवढे आर्या पळून जाते. लाली मागे बघते आणि म्हणते, ह्या कुठं गेल्या? गुरुजी म्हणतात, त्या मागाशीच गेल्या. लाली म्हणते, गुरुजी माझं काम संपला. गुरुजी म्हणतात, खरंच तुमच्या धाडसाचं कौतुक करावं लागेल, पण फार काळ ह्या मुखाट्यासोबत राहू नका, नाहीतर ते आपल्यावर हाबी होतात. लाली म्हणते, गुरुजी मला झालं का काही? मी तुमच्यासमोर व्यवस्थित उभी आहे ना? आर्या चाललेली असते. तेवढ्यात गोपाळ भेटतो. आर्या आता जाते आणि त्याला मिठी मारते. गोपाळ म्हणतो, अहो आपण रस्त्यावर आहे, हे काय करताय? पण तुम्ही मला काय शोधत होता? एवढं काय झालं? आर्या म्हणते, गोपाळजी मी प्रेग्नंट आहे. गोपाळ म्हणतो, एवढे लवकर? अहो तुमचं काहीतरी चुकलं असेल. आर्या म्हणते, गोपाळजी माझ्या शरीराबद्दल मला सगळं कळतं, माझं शरीर माझ्याशी बोलतं. तेवढ्यात रणजी म्हणत येते, बाई ह्या पोरीनी कुठं चुकांडा दिला काय माहिती. आता दोघं रणजीला बघतात आणि लपून बसतात. रणजी म्हणते, गोपाळची गाडी, मग गोपाळ कुठं गेला? ती आता गाडीकडे जात असते. तेवढ्यात गोपाळ येतो. रणजी म्हणते, गोपाळ तू इथं काय करतोय? अरे ती आर्या तुला शोधित होती, काय तर म्हणे तिचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे. गोपाळ म्हणतो, माझ्याकडं महत्त्वाचं काम? माझ्याकडं काय असणार? ती म्हणते, माहीत नाही, पण ती जामकरची बहीण आहे. त्या जामकरला कळलं ना तर आपलं काय खरं नाही, तिला शोधायला पाहिजे. गोपाळ म्हणतो, लानी आई मी शोधतो, तू जा घरी. ती म्हणते, नक्की ना? आता रणजी निघून जाते आणि झाडामागून आर्या बाहेर येते आणि म्हणते, गोपाळजी तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? गोपाळ म्हणतो, आहे ना. ती म्हणते, हे मूल तुम्हाला मान्य नाही का? तो म्हणतो, आर्या माझं काहीच म्हणणं नाही, पण आपण एकदा डॉक्टरांकडे जाऊया आणि चेक करूया, म्हणजे आपल्या मनातला गैरसमज निघून जाईल. आर्या म्हणते, ठीक आहे. आता गोपाळ आणि आर्या गाडीवरून निघून जातात. आणि इकडे लाली म्हणत असे, माझा नवरा माझ्यासाठी औषध आणायला गेला आहे. मला माहिती आहे ना तो त्या आर्यात रमला असणार, पण आता थोडेच दिवस त्या आर्याला लवकरच संपवणार. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.